एक जुना श्रद्धाळू भक्त होता. वयाने थोडा वृद्ध, पण हनुमान भक्तीने भरलेला. दर शनिवारी सकाळी तो आपल्या हातात एक माळ घेऊन हनुमान मंदिरात जायचा. पण ही माळ फुलांची नसायची, ती असायची रुचकरीच्या पानांची माळ. एकदा मंदिरात एका तरुणाने त्याला विचारले, काका, ही माळ फुलांची नाही तर पानांची का? त्याने हसून म्हणाला, बाळा, हनुमानजी शक्तीचे मूर्तिमंत रूप आहेत. फुलं मऊ असतात, पण ही पानं उष्ण, तिखट आणि रक्षण करणारी आहेत. म्हणून मी त्यांना ही माळ अर्पण करतो. माझ्या श्रद्धेची आणि सुरक्षा मिळवण्याची ही एक पद्धत आहे. तर नमस्कार मंडळी, आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण जाणून घेणार आहोत शनिवारी हनुमानजींना रुचकरीच्या पानांची माळ का घालतात, त्यामागचं धार्मिक, आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक कारण, त्याचबरोबर श्रावण शनिवारच का खास आहे, श्रावण शनिवारचं काय महत्त्व आहे, या सर्व गोष्टी या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मध्ये स्किप करू नका. आणि त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shravan mahina म्हणजे पावसाळा, निसर्ग जागा झालेला आणि ऊर्जेने भरलेला. भगवान शिवाची उपासना विशेष केली जाते. ह्या महिन्यात शनी ग्रहाची स्थिती बलवान असते, म्हणून शनिवारी पूजा अधिक प्रभावी मानली जाते. हा काळ संकटे दूर करण्यासाठी सर्वोत्तम आहे. तर मग हे श्रावण महिन्याचं झालं. मग श्रावण शनिवार का खास? तसं तर श्रावण महिन्यात प्रत्येकच दिवस खास असतो, कारण श्रावण महिनाच खास असतो. पण शनिवारच का? श्रावण शनिवारी म्हणजे का एवढा खास मानला जातो? तर शनिदेव हे कर्माचे फळ देणारे ग्रह, त्यांचे साडेसाती वा अनेकांनी म्हणजे संकटांनी त्रस्त असलेल्या म्हणजे लोकांना त्रास होतो, पण हनुमानजीची भक्ती केल्याने शनीची कृपा मिळते. श्रावण शनिवार म्हणजे शनीची शांतता आणि हनुमान भक्ती दोन्हीचा साध्य करणारा दिवस. तर आता आपण जाणून घेऊया की शनिवारी रुचकरीच्या पानांची माळ हनुमानजींना का अर्पण करतात, शनिवारीच का घालतात आणि रुचकरीच्याच पानांची का, फुलांची का नाही? तर रुचकरी ही एक औषधी वनस्पती आहे. याला काही ठिकाणी अर्कपत्र किंवा विशिष्ट पत्र असंही म्हणतात. काही ठिक म्हणजे आणि आपल्या बोली भाषेमध्ये म्हणजे गावाकडच्या भाषेमध्ये तर याला रुचकरी किंवा रुचकीचे पानं हे असं पण म्हणतात, किंवा अजून काहीतरी रुई का रु रुठाचे काहीतरी असं पण म्हणतात. तर ती ते जे पान असतं ते लांबट असतं, गडद हिरवं आणि उष्ण गुणधर्म असतात त्याच्यामध्ये. तर आयुर्वेदात हे या पानांचा उपयोग शरीरातील वात कफ नष्ट करणं, जंतू मारणं आणि ऊर्जा वाढवणं यासाठी होतो. तर मग हनुमानजींना ही माळ का घालतात? तर हनुमानजी हे भक्ती, शक्ती आणि भक्तांचं रक्षण करणारे देव आहेत. त्यांना अर्पण केली जाणारी प्रत्येक वस्तू ही त्यांचं सामर्थ्य आणि भक्ती वाढवण्यासाठी असते. शनिवारी जेव्हा भक्त रुचकरीच्या पानांची माळ हनुमानजींना घालतात तेव्हा त्यातून एक विशिष्ट ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो, जो भक्त अंगावरून वाईट ऊर्जा शनीसारख्या दुष्प्रभावांमुळे दूर करतो. मग शनिवारीच का? शनिवारी हनुमान पूजन केल्याने शरीरातील शनीचे दुष्परिणाम कमी होतात. म्हणूनच त्या दिवशी रुचकरीसारख्या उष्ण तेजस्वी वनस्पतीची माळ अर्पण केल्याने भक्तांचं रक्षण होतं, मानसिक स्थैर्य मिळतं आणि हनुमंत कृपा सदैव राहते. आयुर्वेदिक दृष्टिकोन काय आहे? तर रुचकरीच्या पानात जंतुनाशक, वातनाशक, उष्ण वाढवणारे गुणधर्म असतात. ही माळ हनुमानजीच्या गळ्यात घालण्यामागे एक भाव आहे. हे प्रभू, ही माळ केवळ पत्रांची नाही तर माझ्या मनाच्या भक्तीची आहे. तर मग ही माळ आपण कशा पद्धतीने बनवली पाहिजे किंवा हे, ही माळ बनवतानाचे काय नियम आहेत किंवा आपण ज्यावेळेस विकत घेतो तर ती कशी घेतली पाहिजे? तर ही माळ अकरा, एकवीस किंवा एकशे आठ पानांची करावी किंवा घेतानाही असे घ्यावी आणि प्रत्येक पान स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यावं. माळ अर्पण करताना हनुमान चालिसा किंवा राम राम श्रीरामांच्या श्रीराम प्रभूंचं नामस्मरण करावं. भक्तिभाव, शांत चित्त आणि पावित्र्याने अर्पण करावं. अनेक भक्त सांगतात की त्यांनी जेव्हा शनिवारी रुचकरीच्या पाण्या माळेचा नियम केला तेव्हा त्यांना त्रास कमी झाला आणि संकटातून मार्ग निघाला आणि मनाला एक प्रकारचा शक्तीचा, चैतन्याचा अनुभव आला. तर मंडळी, भक्तीच्या वाटेवरून चालताना प्रत्येक परंपरेचं एक अद्वितीय शास्त्र असतं. रुचकरीच्या पानांची माळ हनुमानजींना अर्पण करणं ही केवळ प्रथा नाही, तर ती आपल्या मनाची शक्ती, श्रद्धा आणि हनुमानजींवरचं नातं व्यक्त करणारी क्रिया आहे. तुम्हाला हनुमानजींवरील ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हनुमान, जय श्रीराम.